नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. नेमकं काय घडलं जाणून घेऊया. पुण्यातील जमीन घोटाळ्यामध्ये अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार चांगलेच अडचणीत सापडलेले आहेत आणि त्यांच्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांची सुद्धा राजकीय कोंडी झाली आहे. या प्रकरणात पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो अशी शक्यता आता वर्तवली जाते आणि म्हणून या घोटाळ्यामधून मुलाला वाचवण्यासाठी अजित पवारांनी हालचाल केल्याचं बोललं जात आहे. शुक्रवारी रात्री दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट अजित पवारांनी घेतल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असतानाच मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली होती. पुण्यातील भूखंड घोटाळ्यात नियमानुसार कारवाई केली जाईल. गुन्ह्याचा तपास सुरू असताना भविष्यात त्यात कोणाचा सहभाग आढळला तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई होईल. कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न केला जाणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली होती. हे लक्षात घेता अजित पवार यांनी अमित शहांची भेट घेतली आहे. जमीन खरेदीचे दोन्ही व्यवहार रद्द करण्यात आलेले आहेत. पण जरी व्यवहार रद्द केले असले तरी या प्रकरणातल्या दोषी लोकांना कसं सोडून देता असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता या प्रकरणात अमित शहांची भेट घेतल्यानंतर पुढील घडामोड काय होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.